हाय हॅलो गाईज, कसे आहात सर्वजण? आज आम्ही आलूचे समोसे बनवणार आहोत. हे बघा, आमच्या मायने आलू उकडायला ठेवलेले आहे आणि माझा मुलगा पण इथे थांबलेला आहे. तर तोपर्यंत आपण आलू शिजवून घेऊया. शिजवल्यावर मग त्याची पुढची प्रोसेस करूया. हे बघा, इथं आलू उकडलेले बारीक करून घेतलेत आणि समोसाची जी भाजी बनवतो आपण त्यासाठी लागणारे साहित्य आहे चिरलेला कांदा, कढीपत्ता, लसूण, अद्रकची पेस्ट. आणि इकडे मी मैद्याचं पीठ मळून घेतलेले आहे. बघा, आता फोडणीची तयारी करूया. हे बघा, आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे टाकूया.
गावातले काही काम असले की करून जेवण.
मग जिरे कडलेले आहेत, आता आपण कांदा घालूया.
आपलं ऑफिस म्हणजे ग्रामपंचायत मुख्य. नियमानं आम्ही दिवसभर बसावं लागतं तिथं 10 ते 5 मास्तरावनी.
कांदा घातल्यावर
तिथं कामच आहे.
चांगला कांदा भाजून घेऊया, तळून घेऊया.
उगा लोक मग खराब येतात. त्याला तेवढंच बरं झालं, एवढं हेच कसं झालं, मग तेच कसं झालं.
हे बघा, कांद्याच्या नंतर आता लसूण टाकलेला आहे. कांदा थोडासा लालसर झालेला आहे. बघा. कढीपत्ता, हे बघा. आता कांदा थोडा लाल झालेला आहे, लसूण पण तळलेला आहे आणि कढीपत्ता पण.
गोळ्याने फरक पडायचा.
थोडी हळद टाकूया.
बघा, याच्यामध्ये हळद घातल्यानंतर आता आपण जे आलू मॅश केलेले आहेत ना, ते टाकूया. थोडंसं तिखट घालूया. आणि थोडासा गरम मसाला. आता परतून घेऊया चांगलं. आणि हे बघा, आलूच जे बारीक केलेलं आहे ते आलूची भाजी करूया. त्याला पण असं. हे बघा, हे आलूची भाजी छानपैकी झाली. आता आपण थोडा याला गार झाला का समोसे बनवून घेऊया. हे बघा, हे समोसे बनवण्यासाठी हे पोळी लाटून घेतलेली आहे आणि इकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बघा, आता मी करते, समोसे बनवते. हे बघा, समोसा छानपैकी तळलेला आहे. बघा आता बघा, समोसे खूप छान असे झालेले आहेत. आता आपण समोस्यांची चव घेऊया. चला या तुम्ही पण. चला सांगा, समोसे कसे झाले आहेत?
छान, एकदम नंबर.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ पाहत राहा. तुम्हाला काय वाटलं ते कमेंट करत जा. धन्यवाद.